श्रावण शिवरात्रीला करा हे खास उपाय, महादेव खूप प्रसन्न होतील. नंबर एक, श्रावण शिवरात्रीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर पाण्यात हळद मिसळून शिंपडा आणि दाराच्या दोन्ही बाजूंना हळद लावून स्वास्तिक काढा. यानंतर प्रदोष काळात शिवलिंगाची पूजा करावी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात दिवा लावावा आणि शिवमंत्राचा जप करावा. असे केल्याने ग्रह नक्षत्राचे शुभ फल मिळून कालसर्प दोषासह अनेक दोषांपासून मुक्ती मिळते. नंबर दोन, श्रावण महिन्यात जी शिवरात्री येते त्या दिवशी भगवान शंकराची अभिषेक पूजा अर्चना केली तर भगवान shiv आपल्या मनाने ह्या संसारातील लोकांची झोळी भरून देतात. ही शिवरात्रीची सामर्थ्यता आहे. नंबर तीन, श्रावण शिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करून शुभ्र वस्त्रे परिधान करून शिवलिंगाला पाण्याने स्नान घालावे व नंतर शिवलिंगावर उसाच्या रसाची धारा अर्पण करावी व ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शिवलिंगाला गंगाजलाने अभिषेक करून चंदन, अक्षत, बेलाची पाने इत्यादी वस्तू अर्पण करा. नंतर पांढरे पदार्थ अर्पण करून धूप, दिवा आणि कापूर यांनी आरती करावी. यानंतर शिवपंचाक्षर मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि शिवचालिसाचा पाठही करावा. नंबर चार, शिवपुराणात श्रावण शिवरात्रीला अहोरात्री असेही म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण शिवरात्रीच्या रात्री झोपल्यास नशिबाचीही झोप उडते, म्हणून ह्या रात्री जागरण करावे किंवा पुरा शिवपुराण कथा वाचावी किंवा ऐकावी. तसेच तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सव्वा लाख वेळा जप करू शकता. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच रात्री जागरण केल्याने सर्व संकटे दूर होऊन मोक्ष प्राप्त होतो. नंबर पाच, शिवपुराणानुसार श्रावण शिवरात्रीच्या दिवशी चार प्रहारांमध्ये भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. शिवलिंगाला सकाळी गंगाजल, दुपारी दूध, संध्याकाळी दही आणि रात्री मध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी चार प्रहरांमध्ये शिवलिंगाचा अभिषेक करणे अत्यंत फलदायी मानले जाते. असे केल्याने मनुष्याला भोग व मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच पृथ्वी जगतात ऐश्वर व वैभवात वृद्धी होते आणि देह सोडल्यानंतर उच्च लोकात स्थान प्राप्त होते.
नंबर सहा, शिवपुराणानुसार श्रावण शिवरात्रीच्या दिवशी पांढऱ्या चंदनाची पेस्ट करून शिवलिंगावर त्रिपुंड बनवावा आणि त्यावेळी ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत राहा. तसेच ह्या दिवशी सव्वा किलो बार्ली शिवलिंगाला स्पर्श करून एका बंडलमध्ये ठेवा आणि त्यानंतर तिजोरी किंवा कपाट सारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. त्यानंतर प्रदोष काळात गहू आणि बार्ली दान करणे खूपच शुभ मानले जाते. असे केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. नंबर सात, शिवरात्रीचे व्रत हे महादेवांच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ मानले जाते. विशेष म्हणजे श्रावण श्रावणातील ही शिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहेत. या दिवशी रुद्राभिषेक, महादेवाची विशेष उपासना, पूजन, नामस्मरण पुण्यफलदायी मानले गेले आहेत. नंबर आठ, खूप मेहनत आणि प्रयत्न करूनही आर्थिक स्थिती सुधारत नसेल, पैशाची सातत्याने कमतरता भासत असेल तर श्रावणातील शिवरात्रीला घरात पार्थिव शिवलिंगाची स्थापना करावी. पार्थिव शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते, उत्पन्न उत्पन्नात वाढ होऊ लागते. नंबर नऊ, मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्रावणाच्या शिवरात्रीला हा उपाय केल्यास भगवान शिवशंकर खूप प्रसन्न होतात. एकवीस बेलपत्र घ्या, ते चांगले धुवून स्वच्छ करा. बेलपत्र तुटलेले किंवा दुबगलेले नसावे. पूजेमध्ये ह्या पानांचा वापर करण्यापूर्वी अत्तर मिश्रित पाण्यात काही वेळ भिजवून ठेवा. ह्यानंतर ह्या पानांवर पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहा. त्यानंतर शिवमंत्राचा जप करताना प्रत्येक बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करा. या उपायाने तुमची प्रार्थना महादेवापर्यंत लवकर पोहोचेल आणि सर्व मनोकामना पूर्ण होतील. नंबर दहा, चांगली कमाई होऊनही घरात बचत होत नसेल किंवा बरकत येत नसेल तर श्रावणातील शिवरात्रीला धोत्र्याचे फळ अर्पण करावे. घरात पैशाची बचत होऊ लागते. पूजेनंतर ते धोत्र्याचे फळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून घरातील संपत्तीच्या ठिकाणी ठेवावे. असे केल्याने घरात पैसे वाचू लागतील आणि थकबाकी अडकलेले पैसे मिळतील. नंबर अकरा, वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद मिळवण्यासाठी हा उपाय करू शकता.
तुम्हाला असे करायचे आहेत की शिवरात्रीच्या दिवशी गाईच्या दुधात केशर मिसळावे आणि ह्या दुधाने शिवलिंगाला अभिषेक करावा. ह्यासोबतच ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने वैवाहिक जीवनात शांती प्रस्थापित होईल. महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वादही प्राप्त होईल. नंबर बारा, याशिवाय शिवरात्रीला महादेवाचे विशेष पूजन, नामस्मरण, रुद्राभिषेक, विविध प्रकारच्या सूत्राचे पठण, श्रवण केल्याचे शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. श्रावण महिन्यात शिवशंकराची उपासना पुण्यफलदायी मानली गेली आहेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.